सदुसष्ट लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत असंच उद्या परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल लाडकी बहीण योजना आता पंधराशे रुपये सुरू आहेत बघिण या ठिकाणी आहेत ते तुम्हाला पण आलाय का मेसेज आणि काय मेसेज आलेला आहे किती पैसे जमा झाले तीन हजार रुपये म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकारचा अखेर महत्वाचा निर्णय जाहीर लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार आहे सरकारने म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय जाहीर केला आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली अकराव्या हप्त्याच्या पहिल्या टप्प्यातील सोळा जिल्हे जाहीर झाले कोणत्याही क्षणी आता मेसेज येत आहेत तीन याद्या जाहीर झाल्या आहेत पहिली यादी दुसरी यादी आणि तिसरी यादी तीन याद्या सरकारने जाहीर केलेल्या आहेत सर्वात आधी सोळा जिल्ह्यामध्ये पैसे येत आहेत त्यांची नावे देखील जाहीर झाली आहेत जर तुमचं नाव पहिल्या यादीत आलं तर तुम्हाला तीन, तीन हजार रुपये मिळतील मात्र पहिल्या यादीत नाव आणण्यासाठी काय करायचं हे तीन हजार रुपये तुमच्या बँक खाण्यात येण्यासाठी काय करायचं दोन मिनिटात लगेच पहा पहा चाळीस हजार रुपयाचा देखील अतिरिक्त लाभ बहिणीला सरकारकडून जमा होत आहे सोबत लाडक्या बहिणीला गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील मिळत आहे सर्वात आधी तुम्हाला अकरावा हप्ता तीन हजार रुपये आणि गॅसचे आठशे तीस रुपये कसे मिळवायचे संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे दोन मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ पहा कारण की काल ज्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला होता त्यांना मोठा फायदा झालेला आहे मेचा हप्ता आता सगळ्यात आधी येत आहे तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुम्ही काय करायचं की ज्यामुळे दोन तासात तुम्हाला मेसेज येणार आहे संपूर्ण सविस्तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे चला तर कोणत्या सोळा जिल्ह्यामध्ये आज पैसे येणार आहे त्यांची नावे देखील आपण पाहणार आहोत चला तर पाहूयात सविस्तर महत्त्वाचे अपडेट लाडक्या बहिणींनो तुमची प्रतीक्षा संपली आहे सरकारने एका पाठोपाठ असे तीन निर्णय घेतलेले आहेत तीन वेगळ्या याद्या सरकारने तयार केल्या आहेत पहिल्या यादीत नाव आलं तर तीन हजार रुपये डायरेक्ट मिळणार आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे अजित दादा पवार यांनी चेकवर सही केलेली आहे चेक मंजूर झालेला आहे त्यामुळे बहिणींच्या बँक खात्यात पैसे यायला सुरुवात झालेली आहे आता सरकारचा म महत्वाचा निर्णय जाहीर झाला आहे पहिली यादी दुसरी यादी आणि तिसरी यादी तीन याद्या सरकारने जाहीर केल्या सोळा जिल्ह्यांची नावे आली लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चाला कारण की हा व्हिडिओ अतिशय महत्वाचा असणार आहे सरकारने आता महत्वाचा निर्णय जाहीर केला यामध्ये पाहू शकता सरकारने दिलेल्या माहितीनुसार पहिल्या यादीमध्ये सोळा जिल्ह्यांची नावे आलेली आहेत आता जर यामध्ये विचार केला तर तुमचाच सोळा जिल्ह्यात जर नाव आलं तर तुम्हाला कोणत्याही क्षणी मेसेज येईल आता ही देखील तुमच्यासाठी खूप मोठी खुशखबर आहे सोळा जिल्ह्यांमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर कोणत्याही क्षणी हे पैसे तुम्हाला आता मिळून जातील सर्वात आधी व्हिडिओमध्ये आपण सोळा जिल्ह्यांची नावे पाहूयात तीन याद्या ज्या आलेल्या आहेत कोणत्या यादीत पहिल्या यादीत नंबर येण्यासाठी काय का करायचं कारण की तीन हजार रुपये तुम्हाला डायरेक्ट मिळणार आहे त्यानंतर चाळीस हजार रुपयाचा एक अतिरिक्त लाभ तोही सरकार वाटप करणार आहे ते मिळण्यासाठी काय करायचं आहे आता ही सगळ्या बहिणीला रक्कम मिळणार नाही त्यासाठी काही नियम अटी शर्ती ठेवलेल्या आहेत तर त्याही तुम्ही जाणून घ्या तुम्हाला अधिकचे चाळीस हजार रुपये देखील मिळणार आहे जूनचा हप्ता मिळण्यासाठी काय करायचं सगळ्यात लवकर हप्ते मिळवण्यासाठी काय करायचं तेही ही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे पहा ज्या बहिणी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील दोन मिनट वेळ करून जर हा व्हिडिओ पाहिला शंभर टक्के पैसे येतील कालही ज्या कालचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यांना पैसे आलेले असतील अतिशय ओरिजिनल आणि खरी अपडेट आहे आता सगळ्या जणांनी जिल्ह्याचे नाव पाहून घेऊया राज्याचे लाडके जे मुख्यमंत्री होते पूर्वीचे एकनाथजी शिंदे साहेब त्यांनी देखील सांगून टाकलेलं आहे की पैसे वाटपाचा जो आहे एक प्रक्रिया सुरू झाली आहे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत जे अजितदादा पवार अर्थमंत्री त्यांनी देखील चेकवर सही केली आता पहिला जिल्हा त्यामुळे असणार आहे पुणे जिल्हा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री तेच अर्थमंत्री आहेत तर त्यांनी लाडक्या बहिणींना आता चांगला एक त्या ठिकाणी निर्णय घेतला की तीन हजार रुपये येत आहेत पहिल्या टप्प्यातील तीन हजार रुपयाचं वाटप होणार आहे जर पहिल्या यादीत तुमचं नाव आलं तर तीन हजार रुपये मिळतील आता ही पहिली यादी दुसरी यादी तिसरी यादी कशा पद्धतीने आणि पहिल्या यादीत नंबर लावायचा कसा हे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे फक्त व्हिडिओ शेवट पाहायचं पाहिजे पहिला पुणे जिल्हा पात्र ठरलेला आहे पुणे जिल्ह्यातील सर्व बहिणींची चिंता आता मिटलेली आहे आता कसलीही प्रतीक्षा करू नका सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार आता तुम्हाला मोठी खुशखबर मिळणार आहे चांगला मोठा निर्णय सरकारच्या मार्फत जाहीर झाला दुसरा जिल्हा आहे दुसरा जिल्हा जो जाहीर झाला तो म्हणजे सातारा जिल्हा सोळा जिल्ह्यांच्या यादीतील दुसरा जिल्हा आहे सातारा जिल्हा जर आता पुणे सातारा तुम्ही राहत असाल तर तुम्हाला लगेच मेसेज येणार आहे नाही आला तर कमेंट करा कारण की चांगली खुशखबर आहे पुढचा जो क्रमांकाचा जिल्हा आहे बघा तीन नंबरचा जिल्हा आहे तर त्या जिल्ह्यामध्ये पैसे येतील तो म्हणजे आहे कोल्हापूर जिल्हा पुणे विभागातून तीन जिल्ह्यांची निवड करण्यात आली पुणे सातारा आणि कोल्हापूर त्यामध्ये कोणत्याही क्षणी पैसे जमा होणार आहे कारण की साताऱ्यासाठी शंभर कोटीचा निधी त्या ठिकाणी जमा करण्यात आलेला आहे आता पुणे पहिल्या यादीत जर नाव असेल हो तर तीन हजार रुपये दुसऱ्या यादीत असेल तर दीड हजार रुपये आता या यादीत नाव हो कसं घालायचं त्याचबरोबर गॅसचे आठशे तीस आणि चाळीस हजार रुपयाचा अतिरिक्त लाभ संपूर्ण सविस्तर पहा आता दहा विभाग जे आहेत म्हणजे जर यामधले जर आपण जर विभाग बघितले सहा विभाग आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये आणि त्यामध्ये छत्तीस जिल्ह्यांची विभागणी जर केलेली आहे आता त्यामध्ये कसं होतं की जे छोटे जिल्हे आहेत लोकसंख्येने छोटे जिल्हे आहेत तर त्यांना आधी प्राधान्य दिलं जातं आणि नंतर लोकसंख्येने मोठे जिल्हे किंवा लाभार्थी संख्येचे मोठे जिल्हे याला प्राधान्य दिले जातं आता पहिल्या यादीत नाव आलं तर तीन हजार रुपये रक्कम सरकारकडून येत आहे आता फिक्स तुम्हाला सांगणार आहे कोणत्याही क्षणाला मेचा जो हप्ता आहे जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला त्या ठिकाणी येणार आहे राज्याचे उपमुख्य अस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस अजितदादा यांच्याकडून निर्णय जाहीर झालेला आहे आता दुसरा जिल्हा आहे सातारा तिसरा जिल्हा आहे कोल्हापूर त्यानंतर मराठवाड्यातील चौथा जिल्हा आहे बीड बीडचा जर विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये दे देखील चांगली रक्कम येणार आहे आता बीडमध्ये दे देखील काळजी करायची गरज नाही कारण की बीडमध्ये पंधराशे अधिक चाळीस हजार अधिक आठशे तीस तर असा तीन गोष्टींचा लाभ तुम्हाला मिळणार आहे कसा मिळवायचा फक्त इथून पुढे दोन मिनटाचा व्हिडिओ पाहा दोन मिनिटात तुम्ही जर व्हिडिओ कट केला तर तुम्हाला गॅसचे पैसे अजिबात मिळणार नाही कारण की सरकारने गॅसचे पैसे देखील आता लगेच देण्याचं जाहीर केलं आहे मागच्या महिन्यात काही महिन्याला पंधराशे अधिक आठशे तीस मिळाले होते आणि तुम्हाला जर पंधराशे मिळून तुम्ही खूप ूज झालेले असाल तर मग तुम्ही चूक करताय कारण की आज क्षेत्रीस तुमच्या बाकी आहे लाडकी बहीण योजनेबरोबर अन्नपूर्ण योजनेच्या आज, आज क्षेत्र आता मिळणार आहे आता सविस्तर पाहूयात आता पाहू शकता चार जिल्हे आतापर्यंत झालेले तीन ते चार जिल्ह्यामध्ये आज कोणतेही क्षणी पैसे येणार आहे तीन हजार रुपये पहिल्या यादीतल्या महिलांना मिळणार आहे बाकीच्या यादीमधल्या महिलांना हजार मिळतील काहींना पंधराशे मिळतील तर यामध्ये बत्तीस लाख महिला अशा आहेत की ज्यांचं नाव पहिल्या यादीत घेण्यात आलेलं आहे बत्तीस लाख महिलांचं नाव पहिल्या यादीत अडुसष्ट लाख महिलांचं नाव जे आहे दुसऱ्या यादीत घेण्यात आलं आहे आणि तिसऱ्या यादीतल्या ज्या महिला असणार आहे तर त्यांना फक्त पाचशे रुपये मिळणार आहे तर त्या महिला का पाचशे रुपये मिळणार आहे आता तुमचं नाव प्रत्येक यादीमध्ये पहिल्या यादीत घालायचं का हे तुम्ही आता बघून घ्यायचं आहे पुढे आता व्हिडिओ फक्त दोन मिनिटाचा राहिलेला आहे लक्ष देऊन हा व्हिडिओ बघायचा कारण की भा आता आधार कार्डला मोबाईल नंबर काही वहिनींचा लिंक नाही काही वहिनींचं बँक खातं आधार कार्डला लिंक नाही काही बहिणींचा जो आहे मोबाईल नंबरच बँक खात्याला लिंक नाही कालही पैसे आलेत परवाही पैसे आलेत पण बऱ्याचशा बहिणीला मेसेज येत नाही जर मेसेज येत नसेल आणि तुमचं पोस्टात खातं असेल किंवा इतरही बँकेत खातं असेल तर काय करायचं का हे तुम्हाला शेवटी सांगतो तीन हजार रुपयाचा प्रश्न आहे पहा जर दुसऱ्या यादीत पाहावलं दीड हजार पहिल्या यादीत आलं तर तीन हजार आणि तिसऱ्या यादीमध्ये आलं तर फक्त पाचशे रुपये सोबत गॅस सिलेंडरच्या आठशे तीस तीनही यादीतल्या बैलांना मिळू शकतात आता सरकारने स्पष्ट सांगितलंय की लाडक्या बहिणींनो तुम्हाला आठशे तीस रुपयाचा देखील गॅसचा हप्ता मिळणार आहे आता आठशे तीस रुपये कसे घेता येणार यासाठी एक छोटंसं काम करायचं जे काम खूप सोपं आहे जे आता तुमच्यासाठी अतिरिक्त बोनस आहे बऱ्याचशा बहिणी याकडे लक्ष देत नाही त्या फक्त लाडकी बहीण योजनेचा हप्ता पाहतात एप्रिलचा आला मग मेचा येईल जूनचा येईल पण तुम्ही एक चूक करताय की गॅस सिलेंडरचे हप्ते देखील आता पडत आहे तुम्हाला आतापर्यंत कारण की बऱ्याचशा बहिणी हप्ता येतो हेच माहिती नाही कारण की त्यांनी एक काम काम नाही ते खूप आहे तुमचा जर गॅस कनेक्शन असेल घरामध्ये तर ते महिलेच्या गॅस सिलेंडर महिलेच्या नावावर गॅस सिलेंडर करून घ्यायचं आहे बऱ्याचशा महिलांचं काय होतं की पतीच्या नावे गॅस सिलेंडर आहे सासऱ्यांच्या नावे आहे किंवा धीराच्या नाव आहे तर ते गॅस सिलेंडर जे आहे लाडकी बहिणीची जी लाभार्थी महिला आहे तिच्या नावे हस्तांतरण करून घ्यायचं आहे ते एकदा केलं रे केलं कर, कर, की ऑटोमॅटिक तुम्हाला गॅस सिलेंडरची आठशे तीस रुपये मिळतील आता ते करण्यासाठी काय करायचं थोडंसं बोनस पॉईंट आहे तुमच्यासाठी काय होतं बऱ्याचशा बहिणीला मागच्या महिन्यात पंधराशे अधिक आठशे तीस असे तेवीसशे तीस मिळाले तुम्हाला पंधराशे मिळाले असेल तर कमेंट करा कारण की तुमचं नुकसान झालेलं आहे कारण की बा दर महिन्याला ते पैसे मिळत आहे वर्षात तीनदा हे पैसे मिळतात आणि या वर्षामध्ये एकदा नोंदा हे पैसे मिळालेले आहेत आणि म्हणजे तुमचे पैसे राहिलेले आहेत ते मिळवण्यासाठी काय करायचं सोपं काम करा पुरुषाच्या नावावरचा गॅस सिलेंडर महिलेच्या नावे हस्तांतरण करा कोणती महिला तर लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला म्हणजेच तुम्ही स्वतः ज्या व्हिडिओ पाहता आहेत त्या नावावर ट्रान्सफर करून घ्या सात आठ दिवसाची प्रक्रिया आहे किती गेली की तुम्ही काय करायचं गॅस सिलेंडर मोबाईलवर मिस कॉल नंबर देऊन किंवा ऑनलाईन बुकिंग करून घ्यायचं पैसे तुम्ही कॅश देऊन टाकायचे तर तेच पैसे जे आहेत ते सरकार काय करतं तेल कंपन्या तेल कंपन्या जे आहेत म्हणजे जे एच पी गॅस असेल भारत पेट्रोलियम असेल तर त्या सरकारकडे नावे पाठवतात आणि सरकार ते पैसे तुम्हाला वर्ग करून टाकतं आता हे आठशे तीस साठीच आता एक अतिशय धकाराट म्हणजे तीन याद्या जाहीर झाल्यात मात्र चौथी यादी जी अशी असणार आहे की चौथी यादी ही अपात्र बहिणींची असणार आहे म्हणजे आता लक्षपूर्वक बघायचं पहिली यादी तीन हजार दुसरी यादी जवळपास दीड हजार तिसरी यादीमधल्या बहिणींना पाचशे रुपये आणि चौथ्या यादीमधल्या बहिणींना डायरेक्ट अपात्र करण्यात आलं आहे आता जर चुकून तुमचं नाव चौथ्या यादीमध्ये जर गेलं तर तुमचा खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो कारण की चौथी यादी ही अपात्र बहिणीची आता या अपात्र का झाल्या तर त्यांचं इतकं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे किंवा त्यांच्या घरात फोर व्हीलर आहे किंवा कोणतरी सरकारी नोकरीला आहे किंवा कुणी खाजगी नोकरीला असून आयकर जात आहे तर अशा सगळ्या गोष्टी त्या नियमात बसल्या असतील आणि त्यामुळे त्या बाहेर गेल्या आणि त्यांचं नाव चौथ्या यादीमध्ये आलेलं आहे पण पहिल्या यादी तीन यादीतल्या महिला फार आहेत त्यातल्या त्यात पहिल्या यादीत आलेल्यानंतर तीन हजार रुपये असणार आहे आता कोणत्या पहिल्या यादीत येण्यासाठी काय करायचं तर पहिल्या यादीमध्ये असं त्या अशा महिलांना घेण्यात आलंय बघा की ज्या महिलांचा एप्रिलचा हप्ता बाकी आहे आता लक्षपूर्वक ऐका एप्रिल, का, एप्रिल आणि मे असे दोन महिन्यांचं एकत्रित हप्ताचं वाटप त्या ठिकाणी त्या बहिणीला होणार आहे किंवा काही बहिणी अशा आहेत की ज्यांचा मार्चचा हप्तापर्यंत म्हणजे मार्च एप्रिल आणि मे असे तीन मिळून महिन्यांचे मिळून साडेचार हजार रुपये येतील आणि ज्यांचा एप्रिलचा बाकी त्यांना एप्रिल आणि मे चे मिळून तीन हजार रुपये येतील तर अशा प्रकारे पहिली यादी आहे दुसरी यादी अशी आहे की ज्या बहिणींच्या आत्तापर्यंतचे सगळे हप्ते क्लिअर आहे म्हणजे एप्रिलपर्यंत टोटल क्लिअर आहे पण त्यांचा फक्त मेचा बाकी आहे त्यांना दीड हजार रुपये मिळतील आणि पाचशे रुपयावाले तिसऱ्या यादीतल्या महिलांचा प्रॉब्लेम असा आहे की त्या अशा महिला दुसऱ्या योजनांचा लाभ घेत उदाहरणार्थ पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ जर घेत असतील तर त्यांना तिकडून नमोचे सहा हजार आणि पीएम चे सहा हजार म्हणजे वर्षाला बारा हजार असे त्यांना हजार रुपये प्रति महिना मिळतात मग सरकार काय म्हणतं की या दीड मधले ते